मी युवा भीमसेना जिल्हा उपाध्यक्ष शेखर कांबळे. लातूर शहरातील सायली गायकवाड हिचा बलात्कार करून खून करण्यात आला. या प्रकरणाची अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजी आम्हाला चार वाजता माहिती मिळाली. माहिती मिळाली असता युवा भीमसेनेच्या महिला जिल्हाध्यक्ष उमाताई आदमाने व मी सिव्हिल हॉस्पिटल येथे गेलो आणि तिथे खरंच आम्हाला संशय आला की बलात्कार करून खून करण्यात आलेला आहे. आम्ही मुंडे साहेबांना सांगितलं की साहेब, इन कॅमेऱ्यामध्ये पोस्टमार्टम झालं पाहिजे. यावेळेस लातूर शहरातील आंबेडकर अनुयायी उपस त्यावेळेस होते. आम्ही सर्वांना सर्वांनी सांगितलं की साहेबाला की खरंच तिचं इन कॅमेऱ्यामध्ये पोस्टमार्टम झालं पाहिजे. त्यावेळेस संध्याकाळी आठ नऊच्या दरम्यानमध्ये सोलापूरला बॉडी पाठवली इन कॅमेऱ्यामध्ये पोस्टमार्टम करण्यासाठी. इन कॅमेऱ्यामध्ये पोस्टमार्टम केलेला रिपोर्ट चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी आला. त्यावेळेस युवा भीमसेना जिल्हा उपाध्यक्ष शेखर कांबळे, महिला जिल्हाध्यक्ष उमाताई आदमाने व युवा भीमसेनेचे कार्यकर्ते व आंबेडकर अनुयायी आम्ही सर्वजण मिळून पोलीस स्टेशन येथे, विवेकानंद पोलीस स्टेशन येथे गेलो आणि अर्ज केला की साहेबांना म्हणलं की बाबा तीनशे दोन, तीनशे शहात्तर अठराशे टी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. तरी मुंडे साहेबांनी आम्हाला सांगितलं की हे अधिकार मला नाहीत, वरिष्ठांना आहेत, वरिष्ठ आल्याच्या नंतरच गुन्हा दाखल होईल. त्यावेळेस पोलीस अधीक्षक अफर देवारे साहेब व डी वाय साहेब आल्यानंतर तीनशे दोन, तीनशे शहात्तर अठराशे टी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला व एफ आय आर कॉपी पीडित कुटुंबाच्या हातात.